सात फायदे सांगणार आहे मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला. सात असे चमत्कार जे तुम्ही शांत राहिल्यानंतर तुम्हाला बघायला मिळतील. जेव्हा तुम्हाला माहीत आहे शांत कधी राहायचं, लोकांशी डोकं लावायचं नाही, वाद घालायचा नाही, आणि जेव्हा तुम्ही हे सगळं करतात तेव्हा तुम्हाला हे सात चमत्कार, सात फायदे बघायला मिळतील. नंबर एक, जर तुम्हाला शांत राहणं माहीत असेल तर तुम्ही तुमच्या कामावर जास्त चांगल्या प्रकारे फोकस करू शकता, कॉन्सन्ट्रेट करू शकता. कारण जेवढे जास्त तुम्ही बोलणार तेवढी जास्त तुमची एनर्जी वाया जाणार आणि जेवढी जास्त तुमची एनर्जी जाणार तेवढे कमी तुम्ही तुमच्या कामावर फोकस करणार. या उलट जर तुम्ही कमी बोलतात, शांत राहिलात तर तुमची एनर्जी टिकून राहील आणि ती तुमच्या कामावर केंद्रित करू शकाल. तुमच्यामध्ये योग्य निर्णय क्षमता येईल आणि तुम्ही एक बुद्धिमान व्यक्ती बनाल. शांत राहणं म्हणजे असं नाही की स्वतःला एखाद्या रूममध्ये बंद करून कोंडून घेणं. शांत राहणं म्हणजे आपल्या ध्येयासाठी, आपल्या स्वप्नांसाठी काम करणं. आपल्या ध्येयापुढे, स्वप्नापुढे इतर सगळ्या गोष्टी शिल्लक वाटणं. शांत राहणं म्हणजे आपल्या स्वप्नांसाठी जास्तीत जास्त काम करणं. नंबर दोन, शांत राहण्याचा दुसरा फायदा म्हणजे आपली ऐकण्याची आणि समजून घेण्याच्या क्षमतेमध्ये वाढ होते. ऐकणं आणि लक्ष देऊन ऐकणं या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. बऱ्याच वेळेस समोरच्याला काही सांगायचं असतं पण ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण तुम्ही त्याच्या शब्दांवर जातात, तुम्ही त्याच्या भावनांकडे बघत नाही. पण जर तुम्ही शांतपणे एखाद्याचं बोलणं ऐकलं तर त्यामागच्या त्याच्या भावना, त्याचे इंटेन्शन्स, त्याचे हेतू समजू शकतात. तुमच्या समजून घेण्याच्या क्षमतेमध्ये सुधारणा होईल जर तुम्ही शांत असाल किंवा कमी बोलत असाल तर. कारण तुमच्याकडे विचार करण्यासाठी खूप वेळ असतो आणि जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करता, वेळ देता, तेवढेच तुम्ही गोष्टींना चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. नंबर तीन, शांत राहणारे किंवा कमी बोलणारे हे इमोशनली, मेंटली आणि स्पिरिच्युअली शांत असतात. शांती ही खूप मोठी गोष्ट आहे. माणसाच्या आयुष्यात माणूस सगळं काही खरेदी करू शकतो, सगळं मिळवू शकतो, पण शांती, समाधान मिळवू शकत नाही, खरेदी करू शकत नाही. माणूस महागातला महागात बेड खरेदी करू शकतो, पण त्यासाठी लागणारी झोप विकत घेऊ शकत नाही, शांतपणे झोपू शकत नाही. जेवढे कमी बोलणार तेवढे लोकांपासून तुम्ही वाचणार, तेवढी तुमची बुद्धी, मन स्थिर राहणार. आणि भगवद्गीतेत लिहिल्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला आपली बुद्धी आणि आपलं मन स्थिर ठेवायला हवं. आणि हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा माणूस दुसऱ्याकडे बघण्याच्या ऐवजी आपल्या स्वतःमध्ये डोकावून बघेल, स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करेल, जगाला नाही. जगाला वाटेल तुम्ही बोलत नाही, शांत आहात, पण जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा सगळ्या जगाला शांत करण्याची ताकद तुमच्यात असेल.
जेव्हा तुम्ही इतरांशी वाद न घालता स्वतःमध्ये डोकावून बघतात, स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा तुम्ही मेंटली, इमोशनली आणि स्पिरिच्युअली शांत असतात. नंबर चार, शांत राहण्याचा आणि कमी बोलण्याचा अजून एक फायदा म्हणजे समोरचा व्यक्ती तुमच्या बोलण्याकडे लक्ष देतो. तो तुम्हाला इग्नोर करत नाही, टाळत नाही, कारण तुम्ही मुळातच कमी बोलता. अशा वेळेस तुम्ही काय बोलता याकडे त्याचं लक्ष असतं. आपल्या आजूबाजूला आपण बरेचसे असे लोक बघतो जे खूप वायफळ बडबड करतात, इतरांच्या बाबतीत चुगल्या करतात, सतत कुठल्या ना कुठल्या कारणावरून इतरांना दोष लावतात. पण तुम्ही त्यातले नाही. तुम्ही फार कमी बोलता आणि तेव्हाच बोलता जेव्हा खरंच बोलण्याची गरज असते. आणि तुमच्या बोलण्यात समंजसपणा आहे, गोडवा आहे, तर लोक तुम्हाला ऐकणार आणि समजून देखील घेणार, तुमच्या शब्दांना किंमत देणार. मोठमोठ्या लोकांची हीच खासियत असते, ते खूप कमी बोलतात किंवा जिथे गरज नाही तिथे अजिबात बोलत देखील नाहीत. म्हणूनच ते त्या मोठ्या पदावर पोहोचलेले असतात, कारण शांत राहून कमी बोलून त्यांनी आपली सगळी एनर्जी योग्य ठिकाणी लावलेली असते. कधी कधी शांत राहणं, काहीही न बोलणं हे सुद्धा एक उत्तर असतं. नंबर पाच, शांत राहून तुम्ही लोकांना प्रेरणा देऊ शकतात, त्यांचे प्रेरणास्थान होऊ शकतात, मोटिवेशन देऊ शकता. आता तुम्ही म्हणाल, काहीही न बोलणं यात कसलं आलंय मोटिवेशन? तर काहीही न बोलणं यात मोटिवेशन नाही, पण न बोलता आपलं काम करणं आणि आपल्याला हवं असलेलं ध्येय साध्य करणं, आपलं स्वप्न पूर्ण करणं आणि ते पूर्ण झाल्यानंतर तुमची जी इमेज तयार होते ती लोकांसाठी प्रेरणादायक असते. आपला सगळा वेळ बोलण्यात वाया न घालवता काहीतरी करून दाखवण्यात घातला आणि पाहिजे ते मिळवलं, एक उंची गाठली, तर लोक नक्कीच आपल्यापासून प्रेरणा घेतात. लोक हे म्हणतात की हा बोलत नाही, पण याने करून दाखवलं. नंबर सहा, शांत राहण्याने, कमी बोलण्याने तुमची क्रिएटिव्हिटी पहिल्यापेक्षा जास्त वाढलेली असते. कारण शांत राहण्याने तुम्ही स्वतःबद्दल जास्त विचार करता, स्वतःच्या आतमध्ये डोकावून बघतात, स्वतःच्या कमजोर बाजू काय आहेत, नकारात्मक बाजू काय, सकारात्मक बाजू काय, या सगळ्या गोष्टींचा विचार होतो आणि आपल्याला तेवढा वेळ मिळतो की आपल्या नकारात्मक बाजू, कमजोर बाजू आपण दूर करू शकतो आणि आपल्या चांगल्या बाजूंवर आपण काम करायला सुरुवात करतो. आणि अशा वेळेस तुमची कल्पनाशक्ती आपोआप वाढते. आणि आपली कल्पनाशक्ती म्हणजे एखादा हवेत उडणारा पक्षी, तुम्ही जेवढं जास्त त्याला उंच उडवणार तेवढा तुम्ही वर जाणार. तुमची कल्पनाशक्ती चांगली आहे आणि तुमच्याकडे खूप वेळ आहे आणि तुम्ही शांत राहून स्वतःला सकारात्मक ठेवू शकाल तर तुम्ही जास्त क्रिएटिव्ह होऊ शकणार. क्रिएटिव्ह होणं म्हणजे नवनव्या गोष्टी शिकणं, जगाला एक्सप्लोअर करणं, नवीन गोष्टी करणार आणि त्या नव्या पद्धतीने करणार, नवीन ध्येय, नवीन स्वप्न साकार करणार. नंबर सात, तुम्ही तुमचं आयुष्य जास्तीत जास्त नैसर्गिक म्हणजेच नॅचरल पद्धतीने जगायला शिकाल. आपण जेव्हा लहान असतो तेव्हा छोट्यातल्या छोट्या गोष्टीत आपल्याला आनंद मिळतो, अगदी एका चॉकलेटमध्ये सुद्धा. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा आपल्याला आनंद होत असतो. पण आज आपण एवढे हरवलो आहोत विचारांमध्ये, लोकांमध्ये, लोकांच्या नकारात्मक विचारांमध्ये आणि आपण जगायला विसरलो आहोत. आपण देखील कुठल्या ना कुठल्या स्वार्थासाठी लोकांशी जोडले गेलेले आहोत. पण जेव्हा तुमच्या अपेक्षा कमी असतात इतर लोकांकडून, तुमच्या भौतिक सुविधा कमी असतात, तुम्ही तुमच्यामध्ये आनंदी राहत असाल, तेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीचा आनंद घेऊ शकता. नैसर्गिक पद्धतीने आपलं आयुष्य जगू शकता. तुम्ही निसर्गाच्या प्रत्येक त्या गोष्टीचा आनंद घेऊ शकता ज्या तुम्ही घेणं बंद केलं आहे. आपल्या आजूबाजूच्या गर्दीमुळे, लोकांच्या विचारांमुळे त्या सगळ्या चांगल्या गोष्टीचा तुम्ही आनंद घेऊ शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचा सारांश इतकाच की लोकांशी वाद घालणं बंद करा आणि शांत राहून आपलं काम करत राहा आणि एक दिवस विजेता म्हणून लोकांसमोर या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.